हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
वरणगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी तालुक्यातील रेल्वे पुलासह ट्रक चोरी व साहित्य चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात प्रसिद्ध आहेत. एकूण 4 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. पश्चिम हॉटेल जवळ लाखाचाच फुल ट्रक चोरीस गेला होता किंवा काही झाले तरी पोलिसांनी 24 तास चक्कर मारून संशयित आरोपींना पकडले किंवा तक्रारदार हा घटनेतील आरोपी निघाला आहे. संशयित आरोपींमध्ये तक्रारदार अरबाज खान, तस्लीम खान वय 27, ट्रक ड्रायव्हर आर पालधी, तस्लीम खान, अयुब खान वय 54, क्लीनर पालधी, युसुफ खान, अमीर खान वय 48, राहणार जामनेर यांचा समावेश आहे. तिघांना अटक करण्यात आली आहेत. दुसऱ्या घटनेत आशिष कुमार जाधवानी यांचे वरणगाव जवळील रस्त्यावरील रेल्वे पुलावर किंवा पाईप सेटिंगचे काम सुरू असलेल्या ठिकाणी 96,000 रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले. Bhusawal police station. Chief editor Asif Todis, पत्नी अँकर सलमान रहमान त्रिवेदी खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.